मित्र हो नमस्कार. आज शिवसेना नेते sanjay raut, जे स्वतः राज्यसभेचे खासदार आहेत आणि उद्धव ठाकरे यांचे राजकीय चाणक्य आहेत, त्यांच्या एका पुस्तकाच्या प्रकाशनाला अवघा काही काळ शिल्लक राहिलेला आहे. हा व्हिडिओ आपल्या हाती पोहोचेपर्यंत त्या पुस्तकाचं प्रकाशन झालेलं असेल. या पुस्तकाने कमालीची हवा ही राज्यात आणि जिथे जिथे मराठी वाचक आहेत तिथे बनवलेली आहे. sanjay raut यांनी या पुस्तकात जे काही लिहिलंय ते आपण स्वतः वाचू शकता, पण त्यातही मला या पुस्तकाची गुणात्मक मूल्य, sanjay raut यांचं राजकारण, ठाकरेंकडे असलेलं त्यांचं स्थान आणि त्यातूनही आता सध्या देशातला भाजपचा सगळ्यात मोठा टीकाकार आणि राजकीय शत्रू होण्याचा प्रयत्न हा sanjay राऊतांनी यातून केलेलं आपल्या लक्षात येऊ शकेल. आणि हे पुस्तक म्हणजे amit shah हाच या देशाचा आणि शिवसेनेचा सगळ्यात मोठा विलन आहे, हेच sanjay raut यांनी अधोरेखित केलेलं आहे. या पुस्तकानंतर राऊतांचं काय होणार आहे आणि नेमकं हे पुस्तक बनवल्यानंतर राऊतांचं पुढचं पाऊल काय असणार आहे, या संदर्भात मी राऊतांचे जे काही निकटवर्ती आहेत, जे काही त्यांचे स्नेही आहेत आणि ज्यांच्याकडे sanjay raut या नेत्याकडे आणि या एका जिंदादिल माणसाकडे ज्या काही मंडळींची उठबस होत असते त्यांच्या बरोबर केलेल्या चर्चेतून जे यथाशक्ती मला आपल्यापर्यंत पोहोचवता आलं ते पोहोचवण्याचा माझा संक्षिप्त स्वरूपातला हा प्रयत्न आहे. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, sanjay raut यांचं narkatla swarg हे पुस्तक आता अवघ्या काही वेळात तुमच्या हाती पडेल, जर तुम्ही नशीबवान असाल तर. याचं कारण काय, तर याचं कारण हे आहे, हे पुस्तक दोनशे चाळीस पानांचं आहे आणि तीनशे पन्नास रुपये किमतीचं आहे. न्यू इरा प्रकाशनाचे शरद तांदळे यांनी या पुस्तकाचं प्रकाशन केलं. ही पुण्यातली संस्था आहे आणि या पुस्तकाची पहिली आवृत्ती ही आता संपलेली आहे. आता दुसरी आवृत्ती कधी येणार हे आपल्याला बघावं लागेल, पण सध्या बंद पडलेली I P L पुन्हा सुरू झालेली आहे आणि पुन्हा सुरू झालेल्या I P एलच्या तिकिटांचं जसं काळ्या बाजारात उपलब्ध होणं तसंच या sanjay राऊतांच्या नव्या पुस्तकाच्या बाबतीत आपण म्हणू शकतो. sanjay raut हे एकशे तीन दिवस तुरुंगात होते.
आणि त्या एकशे तीन दिवसांच्या नंतर जेव्हा ते बाहेर आले त्यावेळेला त्यांनी हे पुस्तक पूर्णत्वाला नेलेलं आहे. आता यातला बराचसा भाग जो आहे मित्र हो, तो त्यांनी तुरुंगात लिहिलेला आहे. तुरुंगात ज्या वेळेला ते होते ईडीच्या कारवाईसाठी आणि ईडीच्या ईडीने त्यांच्यावर ठपका ठेवल्यामुळे आर्थिक घोटाळा, पत्राचाळ या सगळ्या गोष्टींमुळे sanjay raut हे तुरुंगात गेले होते. sanjay raut तुरुंगात गेल्यानंतर ते तुरुंगातून बाहेर आले एकशे तीन दिवसांनी किंवा शंभराहून अधिक दिवसांनी. तो दिवस होता अठरा नोव्हेंबर दोन हजार बावीस. नोव्हेंबर दोन हजार बावीस मध्ये ते बाहेर आल्यानंतर तुरुंगातून बाहेर सुटल्याबरोबर त्यांनी अवघ्या दोन दिवसांमध्ये हे संपूर्ण बाड दैनिक सामनामधील एक त्यांचे सहकारी भगवान हारगुडे यांच्याकडे दिलं. भगवान हा आमचा सगळ्यांचा गेली अनेक वर्षाचा सहकारी आहे. आपल्या ज्या प्रेक्षकांना माहीत नसेल त्यांच्या माहितीसाठी की संजय राऊतांच्या नेतृत्वाखाली, संजय राऊतांच्या हाताखाली मी काम केलेलं आहे. पण संजय राऊतांच्या आधी सामनात असण्याचा मान मला मिळालेला होता. त्यानंतर साधारण दहा वर्ष मी सामनात होतो. तिथली सगळी व्यवस्था, तिथले सहकारी, तिथली एकूणच त्या संपूर्ण वास्तूची आणि वर्तमानपत्राची देहबोली याच्याबद्दल थोडं बरं मला माहिती आहे. तर हे जे सामनातला संगणक विभाग जो आहे तिथे जे काही दर्जेदार लोक आपलं काम करतात आणि ज्यांना ऱ्हस्वदीर्घापासून सगळ्या गोष्टी या ज्यांना कळतात त्यापैकीचे एक आहेत भगवान हारुगडे. आज आता डिजिटलचा आणि संगणकाचा जमाना आहे, पण आजही sanjay raut आपली कॉपी हे लॅपटॉपवर ऑपरेट करत नाहीत मित्र हो. ते एका फुलस्केपवर अगदी आपल्या तिरक्या अक्षरामध्ये sanjay raut आपले रोजचे अग्रलेख, सच्चाई, रोखठोक या सगळ्या गोष्टी ते हाताने लिहित असतात. आपला अग्रलेख अत्यंत नित्यनेमाने आपण स्वतःच लिहावा इतका त्यांचा काटेकोर प्रयत्न असतो. बऱ्याचदा संजय राऊतांचं अक्षर हे सगळ्यांनाच कळेल असं नसतं. त्यांचं हस्ताक्षर सुंदर नाहीये, पण त्यांनी लिहिलेलं हे समाजातल्या छोट्यातल्या छोट्या माणसापासून अगदी पोलीस अधिकारी असो, उद्योगपती असो, या सगळ्यांना भावणार असतं. आणि त्यामुळे आतापर्यंत संजय राऊतांची अनेक पुस्तकं आली, जवळपास दहाच्या आसपास पुस्तकं आली. मग त्यांचे लोकप्रभेत असतानाचं चेकमेट असेल किंवा त्यानंतरचे सच्चाईचे दोन वेगवेगळे खंड असतील किंवा अग्रलेखांवरच्या संग्रहाचं पुस्तक असेल, शिवसेना प्रमुखांच्या त्यांनी घेतलेल्या मुलाखतींचं पुस्तक असेल. पण मित्र हो, हे पुस्तक जे आत्ता narkatla swarg हे जे त्यांनी पुस्तक लिहिलेलं आहे, हे पुस्तक त्यांनी अख्खं पुस्तक स्वतः लिहिलेलं आहे. बाकी अनेक पुस्तकं ही म्हणजे त्यांच्या बहुतांश पुस्तकांचे संग्रह आलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर संजय राऊतांच्या पुस्तकांच्या किमती या खूप जास्त असतात मराठी पुस्तकांच्या तुलनेत. या पुस्तकाची किंमत ही साडेतीनशे रुपये ठेवण्यात आलेली आहे. म्हणजे जर आपण पाहिलं तर नाटकाच्या एका तिकिटाला जितके पैसे लागतात, पहिल्या तीन रो पैकीच्या रो मध्ये जर बसून तुम्ही नाटक बघणार असाल तर जितके पैसे लागतात, किंवा आलिशान पीव्हीआर मध्ये बसून जर तुम्हाला चित्रपट पाहायचा असेल तर जितके पैसे लागतात तितक्या पैशांमध्ये हे पुस्तक तुम्ही खरेदी करू शकता. पण इतक्यात नाही, आता त्याची दुसरी आवृत्ती यावी लागेल. हे पुस्तक म्हणजे काय आहे तर या पुस्तकावरती जे संजय राऊतांचा हात उंचावलेलं रेखाचित्र आहे ते भरत सिंह नावाच्या एका कलाकाराने चित्रित केलेलं आहे. या पुस्तकामध्ये एकही फोटो नाहीये, एकही फोटो नाहीये. खरं तर जेव्हा अशी राजकीय पुस्तकं आपण लिहित असतो त्यावेळेला त्यात काही संदर्भासाठी काही फोटो टाकत असतो किंवा काही गोष्टी करत असतो, पण यात एकही फोटो नाहीये. हे पुस्तक अत्यंत ओघवत्या शैलीमध्ये लिहिण्यात आलेलं आहे. आणि या पुस्तकाची सगळ्यात महत्त्वाची बाजू काय आहे किंवा या पुस्तकामधून जे काही वाचकांपर्यंत किंवा राजकीय लोकांपर्यंत जे पोहोचवण्याचा प्रयत्न आहे तो काय आहे ते मी आपल्याला सांगतो. संजय राऊतांच्या या पुस्तकाचा खलनायक आहे amit shah नावाचा नेता, राज्याचे गृहमंत्री, भाजपचे चाणक्य. आणि या पुस्तकातून आपल्याला एक गोष्ट लक्षात येते ती म्हणजे दहा वर्षापूर्वीच किंबहुना अकरा वर्षापूर्वीच शिवसेना संपवायची, ठाकरे ब्रँड खारिज करायचा याचा चंग मोदी आणि शहा यांनी बांधल्याच्या गोष्टी आपल्याला हे पुस्तक पावला पावलावर समजवत जात. या पुस्तकाला अनेक लोकांचं सहकार्य लाभलेलं आहे, पण त्यातही जे कौतुकाचे शब्द वाट्याला आले ते भगवानच्या वाट्याला आले. भगवान हारगुडे हा जो आमचा काही सहकारी आहे हा पश्चिम महाराष्ट्रातून मुंबईत आला आणि मुंबईत शून्यातून विश्व निर्माण करणारी जी काही मंडळी आपल्या अवतीभोवती दिसतात, भगवान त्यापैकीचा एक आहे. प्रचंड मातृभक्त असलेल्या भगवानने या पुस्तकावर खूप मेहनत केलेली आहे. आणि जसं मी आपल्याला म्हटलं की तुरुंगामध्ये हे पुस्तक लिहिण्यात आलेलं असल्यामुळे या पुस्तकावर प्रचंड मेहनत sanjay raut यांनी घेतलेली आहे. आता पुस्तकाला फटका कुठे बसला ते मी आपल्याला सांगतो. नोव्हेंबर दोन हजार बावीस मध्ये sanjay raut तुरुंगातून बाहेर आले आणि त्यानंतर दोनच दिवसांनी, तुरुंगातून बाहेर आल्याच्या दोनच दिवसांनी त्यांनी हे सगळं पुस्तकाचं जे काही बाड आणि सगळं लिखाण भगवानच्या हाती सोपवलं. पण त्यानंतर आता किती वेळ गेलाय बघा, म्हणजे नोव्हेंबर दोन हजार तेवीस गेलं, नोव्हेंबर दोन हजार चोवीस गेलं आणि आता अर्धा पंचवीस हा संपलेला आहे, अडीच वर्षांचा काळ संपलेला आहे. पण या अडीच वर्षामध्ये संजय राऊतांनी रोज सकाळी भाजप, amit shah, नरेंद्र मोदी, राज्यातलं राजकारण आणि देशातलं राजकारण याच्यावर बोलत स्वतःला इंटॅक्ट ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. शिवसेनेसाठीचा न्यूज मेकर असलेला हा नेता गेल्या काही काळात जो अडचणीत आला तो उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री करण्याच्या आणि भाजपला अरेला कार्य करण्याच्या प्रयत्नामध्ये अडचणीत आला. आता अर्थात त्याला काही गोष्टी कारणीभूत ठरल्याही असतील किंवा ज्या वेळेला माणूस एखाद्या एवढ्या मोठ्या पदावर जातो, चार चार वेळा खासदार होतो राज्यसभेचा, त्याच्या भोवती शेकडो लोक दिवसभर फिरत असतात, अनेक लोकांना ते आश्वासन देत असतात, आपलं एक दैनिक चालवत असतात, चित्रपट काढत असतात, अनेकांना मदत करत असतात आणि अनेकांना आपल्या जवळ बिलगण्यासाठी सुद्धा घेत असतात. त्यावेळेला काही गोष्टी त्यांच्या विरोधात गेल्या आणि त्याचे पुरावे बनले, त्यामुळे संजय राऊतांचं नुकसान झालं. हे जरी खरं असलं तरी संजय राऊतांनी जितकं होईल तितकं amit shah यांना डॅमेज करण्याचं आणि शिवसेना जर मराठी माणसांची असेल किंवा शिवसेना ही महाराष्ट्रातला एक प्रमुख राजकीय पक्ष असेल तर त्याचा सगळ्यात मोठा खलनायक जर कोण असेल तर ते amit shah असल्याचं त्यांच्या त्यांना लक्षात आणून द्यायचंय आणि त्यासाठी त्यांनी पूर्ण मेहनत केलेली आहे. आता जर आपण या सगळ्या पुस्तकाच्या मुद्रित शोधनाचा किंवा तपशिलांचा जर विचार केला तर कुठेही पुस्तकाला नाव ठेवायला जागा नाहीये. आता संजय राऊतांना करायचंय का? sanjay raut हे जितके कसदार लिहू शकतात, सोपं लिहू शकतात, कसदार म्हणण्यापेक्षा कसदार लिहिण्यासाठी अनेक नेते आहेत, सोपं लिहू शकतात, लोकांना भावेल असं लिहितात. पण त्याच संजय राऊतांनी एक गोष्ट काय केलेली आहे तर हे ओघवतं पुस्तक स्वतःच्या हाताने तुरुंगात लिहिताना त्यामध्ये काही हळवे कोपरेही त्यांनी खोलून ठेवलेले आहेत. विशेषतः या पुस्तकामध्ये असलेला पत्रव्यवहाराचा कप्पा जो त्यांनी आपल्या आईला, पत्नीला, मुलीला लिहिलेला आहे आणि त्यांची जी पत्र आली आहेत ती पत्र आहेत. संजय राऊतांनी काही वर्षांपूर्वी जेव्हा म्हणजे नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले तेव्हा त्यांनी बाजीराव मोदी नावाचं एक रोखठोक लिहिलं होतं. त्या रोखठोकचाही समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. हे सगळं करण्याचा प्रयत्न ज्या वेळेला संजय राऊतांनी केलाय त्यावेळेला त्यांनी मराठी मनाच्या आणि मराठी माणसांच्या लक्षात एक गोष्ट आणून दिलेली आहे, ती म्हणजे आपला रीतसर वापर झाल्यानंतर भाजपने शिवसेनेला संपवण्याचा घाट घातलेला आहे. गेल्या काही काळामध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याच्या ज्या वेळेला बातम्या येत होत्या त्यावेळेला सुद्धा संजय राऊतांनी स्वतःला आपण न्यूज मेकर असल्याच्या फॉर्ममध्ये ज्या पद्धतीत प्रेझेंट केलेलं आहे ते अगदी कौतुकास्पद आहे. आता त्यांच्या आजपर्यंतच्या पुस्तकांचा जर आपण प्रवास पाहिला, त्या पुस्तकांची उद्घाटनं पाहिली, त्या पुस्तकांचा एकूणच सगळा पसारा जर आपण पाहिला तर हे त्यांचं पुस्तक सगळ्यात जास्त चर्चित पुस्तक ठरलेलं आहे. या पुस्तकावर त्यांनी इतर जी त्यांची आधीची पुस्तकं आहेत त्यांच्यापेक्षा किमान पंचवीस पट अधिक मेहनत घेतलेली आहे, लक्ष दिलेलं आहे आणि प्रेमही केलेलं आहे. कारण हे अत्यंत आयुष्यातल्या खडतर काळात लिहिलं गेलेलं पुस्तक आहे. आता या सगळ्या गोष्टी करत असताना या पुस्तकातून किंवा याच्या लिखाणातून sanjay raut आणि शिवसेना यांना राजकीय लाभ होणार आहे का, तर त्याचं उत्तर आपल्याला काळच देणार आहे. या पुस्तकानंतर sanjay raut यांच्या अडचणी वाढणार आहेत का, तर मित्र हो, हाच मी आपल्याला एक इंटरेस्टिंग मुद्दा सांगतो. आजपर्यंत sanjay raut यांची जवळपास साडेतीन दशकांची कारकीर्द आहे सामनामधली संपादक म्हणून. या संपूर्ण कारकिर्दीमध्ये त्यांच्यावर अनेक वेळा खटले दाखल झालेले आहेत. मग कधी काही नेत्यांनी केलेले आहेत, काही वेळेला सरकारने केलेले आहेत, काही वेळेला वेगवेगळ्या संस्थांनी केलेले आहेत आणि आक्षेपार्ह अग्रलेख किंवा लिखाण यासाठी त्यांच्यावर हे खटले दाखल झालेले आहेत. त्यामुळे लिखाणाबद्दलचा खटला किंवा लिखाणाबद्दलची कारवाई ही काही sanjay राऊतांना नवीन नाहीये. पण मी आज आपल्याला इथे सांगतो, खरं तर आजचा दिवस sanjay राऊतांसाठी जरी चांगला असला तरी भाजप हे काही चांगल्या चष्म्यातून याच्याकडे पाहिल असं समजण्याचं कारण नाहीये. त्यामुळे यातला काहीसा तपशील काढून तो तपशील अगदी सूक्ष्मदर्शकाखाली घेऊन sanjay राऊतांना कारवाईमध्ये लपेटता आलं तर बघण्याचा भाजपचा प्रयत्न आहे. पण sanjay raut आहेत ते, त्यांना अत्यंत म्हणजे त्यांचा जे जे जितके कसदार आहेत तितके ते फिल्मी पण आहेत, त्यांना सगळं बरोबर कळतं. नाहीतर मला सांगा, आज दूरचित्रवाणी वाहिन्या इतक्या महाग झाल्या असताना गेली पाच वर्ष सतत रोज फक्त तुरुंगातले ते एकशे तीन दिवस आणि इतर आणखी जर चार पाच दिवसांचा जर आपण विचार केला तर एक एकशे दहा ते एकशे पंधरा दिवसांचा अपवाद वगळता गेल्या साडेपाच वर्षात sanjay raut रोज सकाळी बोलतायत. ते काय बोलतायत, त्याचा काय कशाशी संबंध आहे का नाहीये, या गोष्टी ज्याला बघायच्या त्याने बघाव्या. पण ते अथक बोलतायत. पक्षातून सांगितलं जातंय किंवा विरोधकांकडून सांगितलं जातंय किंवा मित्र वर्गांकडून सांगितलं जातंय, या कशाकडेही sanjay राऊतांचं लक्ष नसतं. कारण त्यांना हे बरोबर माहीत असतं की आपल्या भोवती बातमी फिरते आणि ते ती फिरवतात. आता या पुस्तकाच्या बाबतीत सुद्धा असंच होणार आहे. मित्र हो, हे पुस्तक त्यांनी ज्या नाट्यमय आणि ओघवत्या शैलीत लिहिलेलं आहे यावरून बाळकडूचे निर्माते असलेले sanjay raut हे लवकरच या पुस्तकाचं रूपांतर वेब सिरीज मध्ये करतील, हे आपण लिहून घ्या माझ्याकडून. कारण संजय राऊतांना नेमकं कळतं की भविष्यात कशाला भाव वधारलेला असेल आणि कशाचा भाव पडलेला असेल. त्यामुळे त्यामुळे येणाऱ्या काळात जे काही amit shah आणि नरेंद्र मोदी यांच्या भाजपने मराठी महाराष्ट्रामध्ये वाढून ठेवलेलं आहे आणि करून ठेवलेलं आहे, यासाठीचा एक तर रोष हा तरी डेव्हलप झालेला असेल किंवा भाजप हिरो झालेली असेल, असं काहीही आपण समजू शकतो. पण जे काही संजय राऊतांना दिसतंय ते येणाऱ्या काळामध्ये तुमच्या आमच्या मराठी प्रेक्षकांना वेब सिरीजमध्ये दिसेल, इतकं मात्र नक्की. ज्या वेळेला हे हा एपिसोड तुमच्यापर्यंत येईल किंवा हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईल तोपर्यंत पवारांचं आणि ठाकरेंचं बोलून झालेलं असेल. ते नेमकं काय बोलणार आहेत, कारण त्याच्या बरोबरीने तिथे आणखी काही मान्यवर असणार आहेत, ते काय बोलणार आहेत, खासदार गोखले असणार आहेत तिथे, जावेद अख्तर असणार आहेत, यावरचा आपला पुढचा व्हिडिओ येणार आहे. आणि sanjay raut या व्यक्तिरेखेवरचा माझा पुढचा व्हिडिओ हा सुद्धा तितकाच प्रेक्षणीय आणि श्रवणीय असणार आहे, इतकं मी आपल्याला सांगतो. आत्ता आपण संजय राऊतांना या व्हिडिओच्या माध्यमातून शुभेच्छा देऊया आणि अशी आशा करूया की येणाऱ्या काळामध्ये भाजप त्यांच्यासाठी फार मोठ्या अडचणी करणार नाही, इतकंच आपल्या हाती आहे. कारण बाकीचं जे काय करायचंय ते संजय राऊतांनी केलेलं आहे आणि अवघ्या अल्पावधीत ते आता मराठी वाचकांच्या आणि प्रेक्षकांच्या हाती सुद्धा पडणार आहे. त्यामुळे संजय राऊतांनी आपल्या पुस्तकासाठी रोज सकाळी प्रातःकालीन होणाऱ्या आपल्या पत्रकार परिषदेचा अत्यंत खुबीने उपयोग करून घेतला. दूरचित्रवाणी वाहिन्यांनी त्याला भरभरून प्रतिसाद दिला, डिजिटल मीडियाने सुद्धा त्याला प्रचंड प्रतिसाद दिलेला आहे. तेच sanjay raut पुढच्या येणाऱ्या काही काळात न्यूज मेकर असतील, पण या न्यूज मेकर संजय राऊतांच्या संघटनेचा खात्मा करण्याचा घाट भाजपने चौदा वर्ष दोन हजार चौदा साली म्हणजे साधारण अकरा वर्षापूर्वी घातला होता. हे ज्या सविस्तरपणे राऊतांनी सांगितलेलं आहे ते खरंच वाचनीयही आहे आणि त्याही पेक्षा विचार करायला भाग पाडणार आहे. मित्र हो, sanjay raut यांचं रोज सकाळी माध्यमांबरोबर बोलणं आणि स्वतःला न्यूजमेकर म्हणून शिवसेनेच्या राजकारणामध्ये प्रेझेंट करणं याबद्दल आपलं काय मत आहे? आपण आवर्जून आम्हाला आपली प्रतिक्रिया या व्हिडिओच्या खाली असलेल्या इनबॉक्समध्ये लिहून कळवा. आपली प्रतिक्रिया संसदीय आणि संक्षिप्त स्वरूपात असावी इतकीच आमची अपेक्षा आहे. ती आम्ही जरूर संजय राऊतांपर्यंत पोहोचवू आणि याच्यावरचा पुढचा व्हिडिओ घेऊन येऊ. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या मित्र हो, कारण बाहेर सगळीकडेच कमालीची अस्वस्थता आपल्याला अगदी पावलोपावली जाणवते. या पुस्तकानंतर मोदी आणि शहा अस्वस्थ होणार आहेत की शिवसेनाच अस्वस्थ होऊन गलितगात्र होणार आहे हे आपल्याला कळेल. तोपर्यंत आपण प्रतीक्षा करूया. धन्यवाद.